जिल्हा क्षयमुक्त करण्यासाठी माझं कोल्हापूर क्षयमुक्त कोल्हापूर संकल्प करूया, जिल्हाधिकारी अमोल येडगे. जिल्ह्यातील 359 ग्रामपंचायती क्षयरोगमुक्त, 50 ग्रामपंचायती रौप्य सिल्वर तर 309 ग्रामपंचायतींना कांस्य ब्रॉन्झ प्रमाणपत्र. कोल्हापूर जिल्ह्याच्या आरोग्य यंत्रणेने क्षयरोग मुक्तीसाठी केलेल्या उत्कृष्ट कामामुळे राज्यात कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वाधिक 359 ग्रामपंचायती क्षयरोगमुक्त झाल्या आहेत. यामध्ये 50 ग्रामपंचायतींना रौप्य सिल्वर तर 309 ग्रामपंचायतींना कांस्य ब्रॉन्झ प्रमाणपत्र मिळाले आहे. येत्या काळात जिल्ह्यातील ग्रामपंचायती सुवर्ण गोल्डन प्रमाणपत्रासाठी पात्र होतील असा विश्वास व्यक्त करून जिल्हा क्षयमुक्त करण्यासाठी संकल्प करूया असे आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केले. जिल्हाधिकारी श्री येडगे म्हणाले, क्षयरोग ही देशासमोरील मोठी समस्या आहे. तरुणांमध्ये क्षयरोग होण्याचे प्रमाण जास्त आहे. आपला देश हा तरुणांचा देश असून देशातील तरुण आणि सर्व नागरिक निरोगी राहणे आवश्यक आहे. भारताला क्षयरोग मुक्त करण्याचे आवाहन देशाच्या पंतप्रधानांनी केले आहे. क्षयरोग मुक्तीसाठी प्रत्येक क्षयरोग रुग्णांवर लक्ष केंद्रित करून त्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांना उपचाराच्या प्रक्रियेत आणण्यात आपण यशस्वी झालो आहे. ही प्रक्रिया अशाच पद्धतीने पुढे चालू राहील. क्षयरोग मुक्तीसाठी आरोग्य विभागाला नगरपंचायत, नगरपालिका, ग्रामपंचायतीचे सहकार्य महत्त्वाचे असणार आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री तसेच वैद्यकीय शिक्षण मंत्री यांच्या मार्गदर्शनातून पुढील काळात अधिकचे काम करून कोल्हापूर जिल्हा क्षयरोग मुक्त करण्यासाठी प्रयत्न करूया असे आवाहन त्यांनी केले. जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर हर्षला वेधक यांनी प्रास्ताविक केले. सूत्रसंचालन नामदेव सावंत, अर्चना देसाई यांनी केले. स्पर्धा विजेते: उत्कृष्ट क्षयरोग पथक कागल प्रथम, हातकणंगले द्वितीय, राधानगरी तृतीय. उत्कृष्ट प्राथमिक आरोग्य केंद्र अंबा प्रथम, उत्तूर द्वितीय, आळते तृतीय. उत्कृष्ट रुग्णालय गडहिंग्लज गारगोटी. उत्कृष्ट खाजगी वैद्यकीय व्यावसायिक Pious Medilinks Private Limited Jaysingpur, Chaudhari Hospital Jaysingpur. खाजगी औषध विक्रेते श्री स्वामी समर्थ मेडिकल स्टोअर्स इचलकरंजी. आरोग्य कर्मचारी यांची क्षयरोग जनजागृतीपर लघुकथा निबंध लेखन स्पर्धा निकाल: ऐश्वर्या चौगले औषध निर्माण अधिकारी प्रथम, मोहन जांभळे पद आरोग्य सेवक द्वितीय, स्मिता चोपडे पद आरोग्य सहायिका तृतीय. समुदाय आरोग्य अधिकारी CHO यांची क्षयरोग जनजागृतीपर शॉर्ट व्हिडिओ रील निर्मिती स्पर्धा निकाल: डॉक्टर सोनल जाधव उपकेंद्र हालोंडी तालुका हातकणंगले प्रथम, डॉक्टर कोजागिरी देसाई उपकेंद्र मिणचे खुर्द तालुका भुदरगड द्वितीय, डॉक्टर दीपक केसरकर उपकेंद्र तुरंबे तृतीय. आशा स्वयंसेविका गटप्रवर्तिका यांची क्षयरोग जनजागृतीपर कविता गीतलेखन स्पर्धा निकाल: विद्या लोखंडे प्रथम, सीमा पाटील द्वितीय, नंदा फर्जत तृतीय. 100 दिवसीय क्षयरोग मोहीम अंतर्गत उत्कृष्ट आयुष्यमान आरोग्य मंदिर उपकेंद्र भादवण, काणोर बुद्रुक, वाघराळी, असंडोली, कलनाकवाडी, मिणचे, अर्जुनवाडा, वडणगे, बोरिवडे, नरतवडे, गोगवे, उमळवाड. उत्कृष्ट UPHC Tambemal. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.